नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बऱ्याच जणांना डोळ्यांचे विकार असतात, डोळे दुखतात, डोळ्यांतून पाणी येते, कधी कधी डोळे इतके लाल होतात की हे दिसायला देखील चांगले दिसत नाही. तसेच डोळ्यांपुढे कधी कधी अंधारी देखील येते, डोळ्यांतून पाणी येते, डोळे चुरचुरतात, दुखतात किंवा डोळ्यांच्या नसा कमजोर होतात आणि हे हळूहळू वाढून डोळ्यांचे विकार होतात व डोळ्यांना चष्मा देखील लागतो. तर असेही त्रास होऊ नये, डोळे निरोगी राहावेत, डोळ्यांचे विकार आपल्याला होऊ नये असे जर तुम्हाला वाटत असेल तर यासाठी रात्री झोपताना प्रथम ब्रश करून झोपा व सकाळी उठल्या उठल्या आपल्या जिभेवरील जी लाळ आहे ती आपल्या डोळ्यांना काजळाप्रमाणे लावा. कोवळे ऊन हे आपल्या शरीरावर व डोळ्यांवर पडेल याप्रमाणे किमान 10 मिनिटे तरी कोवळ्या उन्हात हिरव्यागार अशा गवतावर पायी चालणे यामुळे देखील डोळे निरोगी राहतात. तसेच दिवसभरातून 2 ते 3 वेळेस तरी किंवा जमत नसेल तर किमान एक वेळेस नॉर्मल थंड पाण्याने डोळे स्वच्छ धुवावेत. डोळ्यावर याप्रमाणे हपके मारावेत की डोळ्यांमध्ये पाणी जाऊन निघायला हवे. यामुळे डोळ्यांमध्ये जी घाण साचलेली असेल ती निघून जाते, डोळे व्यवस्थित स्वच्छ धुतले जातात व डोळे निरोगी राहण्यास मदत होते. आणि जर तुम्हाला डोळ्यांच्या समस्या असतील तर यासाठी एका कपमध्ये अगदी थोडेसे पाणी घ्या आणि येथे मी अगदी एक छोटा चमचा भरून ज्येष्ठमध पावडर घेतली आहे. ज्येष्ठमध आणि येथे मी एक छोटा चमचा भरून ज्येष्ठमध पावडर घेतली आहे. ज्येष्ठमध पावडर म्हणजेच मुलेठीची पावडर ही आपल्याला आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात सहजतेने मिळून जाते किंवा याच्या काड्या देखील मिळतात. याची पावडर आपण घरी देखील तयार करू शकतो. तर हे जे पाणी घेतले आहे यामध्ये ही पावडर टाका आणि प्रथम हे छान मिक्स करून घ्या. आणि यासाठी पाणी घेताना मी थंड पाण्याचा वापर केला आहे. याप्रमाणे छान मिक्स करून घ्यायचे आहे. आणि यामध्ये अर्धा चमचा भरून साजूक तुपाची धार धरायची आहे. आणि कोमट करून घेतलेले दूध यामध्ये टाकायचे आहे. साधारण अर्धा कप भरून हे मिश्रण याप्रमाणे तयार करा.
आणि तयार झालेले पेय ज्या व्यक्तींना त्रास होत आहे अशा व्यक्तींना घोट घोट करून सकाळी सकाळी उपाशी पोटी प्यायला द्यायचे आहे. यामुळे डोळे निरोगी राहण्यास मदत तर होणारच आहे, परंतु जर तुम्ही हा उपाय कंटिन्यू केला ना तर सहजतेने आपल्या डोळ्यांचे जे तेज आहे हे वाढण्यास मदत होऊन डोळे पूर्ववत होतात, डोळ्यांचे विकार निघून जातात, डोळे निरोगी राहण्यास मदत होऊन डोळ्यांचा चष्मा देखील उतरण्यास मदत होते. हळूहळू डोळ्यांचा चष्मा देखील यामुळे सहजतेने निघून जातो. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.